Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी असलेल्या प्रति जेजुरी म्हणून ओळख असणाऱ्या देवगड येथील खंडोबाच्या दर्शनासाठी आमदार अमोल खताळ हे आले होते. यावेळी त्यांनी खंडोबाचं दर्शन घेतलं आणि संगमनेरच्या विकासासाठी प्रार्थना केली आहे. त्याचबरोबर येत्या पाच वर्षात संगमनेर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचे त्यांनी म्हटलंय. यावेळी श्री खंडोबा देवस्थानच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार अमोल खताळ म्हणाले की श्री खंडोबा देवस्थान हे अनेकांचं श्रद्धास्थान आहे, प्रति जेजुरी म्हणून प्रसिद्ध आहे. भाविकांच्या भावना या ठिकाणी जोडल्या गेल्या आहेत. श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं ब वर्गाचा दर्जा याला मिळावा अशा मागणीचं निवेदन माझ्याकडे आलं आहे. या मागणीसाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. येथील भाविकांच्या आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं त्यांनी म्हटलं. यावेळी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी आणि भाविक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानच्या वतीने आज देवस्थानचे मोठे भाऊ बडे असतील काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, अशोकराव कानोडे, सोमनाथ दवंगे, उपाध्यक्ष आपले सोमनाथ भालेराव, उत्तम जाधव, केशव दवंगे, दिगंबर पावसे, प्रकाश पावसे, गणपत पावसे, चंद्रकांत भालेराव, सुभाष गडाख सरपंच, सुजाताताई दवंगे उपसरपंच, गणेश भाऊ शिंदे, तसेच आजच्या आरतीचे मानकरी सूरज पावसे व अक्षताताई पावसे, उपस्थित सर्व असलेले भाविक, सर्वप्रथम तर मी देवस्थानच्या वतीने आपल्या सर्व भाविक भक्तांचं श्री क्षेत्र देवगड येथे स्वागत करतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. आज प्रति जेजुरी म्हणून समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानची यात्रा उत्सव, या यात्रा उत्सवाला मागील काही वर्षापासून मी दरवर्षी तसा येत असतो दर्शनाला, परंतु मागील काही वर्षापासून आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून यावेळी आरती महाआरती झाली होती. साहेबांना येण्याची इच्छा होती, परंतु बैठका जास्त असल्यामुळे मी काल दिल्लीत होतो. साहेबांनी मला सांगितलं आणि मला शक्य होईल नाही होईल, परंतु तुला तर जावं लागेल. मी साहेबांना म्हटलं, साहेब माझ्या मतदारसंघातील आणि या वर्षीची मी आमदार झाल्यानंतरची पहिलीच यात्रा असल्यामुळं निश्चित मी त्या यात्रेसाठी उपस्थित राहणार आहे. ज्या पद्धतीने यापूर्वी आपल्या पालकमंत्री विखे पाटील साहेबांनी देवस्थानाला ब वर्ग सॉरी क वर्ग दर्जा दिला आणि आता आपल्या काशीनाथ भाऊ यांनी सांगितलंय का येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला ब वर्ग मंदिरासाठी त्याच्या संदर्भात तुम्ही प्रस्ताव दाखल करा, जी काही शासन दरबारी पाठपुरावा करावा लागेल त्यासाठी मी खंबीर आपल्या बरोबर उभा राहील. यापूर्वी सुद्धा आपण आता काल एक मला वाटतं काशीनाथ भाऊ आणि गणेश आणि केशवनी सांगितलं होतं काही इथं एम एस सी बी डी पीचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम असतो, तर आपण पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून ती सुद्धा दिली आहे. रस्त्याचा सुद्धा राष्ट्रीय महामार्ग साठ ते निमगाव टेंभी रस्ता साडेसात कोटीचा तो सुद्धा चालू आहे. गोरगाव पावसा ते ढगावटी बाबा रस्ता मजबूती करण्यासाठी दोन कोटी दिले. तसे उंबर वस्ती रस्त्यासाठी सुद्धा आपला जो प्रस्तावित पुला संदर्भातला विषय आहे त्यासाठी सुद्धा अडीच कोटी रुपयाचा निधी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने खंडोबा देवस्थानचा या पुढील कालावधीमध्ये विकास होणं अपेक्षित आहे तो निश्चित माझ्या कार्यकालामध्ये आपल्या पर्यटन मंत्री सुद्धा जे आहेत, पर्यटन मंत्र्यांची सुद्धा मी यापूर्वी भेटलोय. आपल्या मतदारसंघातील धार्मिक स्थळांना पर्यटनाच्या माध्यमातून कशा पद्धतीने निधी देता येईल त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न आहे.
आपल्या देवस्थानच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा उत्सवाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यासाठी आपल्या ट्रस्टचे सुद्धा मी खूप अभिनंदन करेन. ज्या पद्धतीने त्यांनी दर रविवारी आरतीचा सुद्धा आरतीचा कार्यक्रम घेतला जातो, आजूबाजूच्या आपल्या ग्रामस्थांना त्या आरतीचा मान दिला जातो. यात्रेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आज लाखो भाविक आपल्या इथे दर्शनाला येत असतात. त्यांचं सुद्धा योग्य नियोजन यामध्ये केलं जातं. येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आता आपण मागील कालावधीत नऊ लाख रुपये सुशोभीकरणासाठी दिले होते, जिल्हा परिषद पंधरा वित्त आयोगातून पाच लाख रुपये ब्लॉकसाठी दिलेले आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीत माझं तर म्हणणं राहील की अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुम्ही या मायबाप जनतेने जो विश्वास माझ्यावरती टाकलाय, आमदार राधाकृष्ण विखे पाटलांवर टाकलाय, उपमुख्यमंत्री आमदार एकनाथराव शिंदेवर टाकलाय, त्यामुळे येणाऱ्या भविष्यातील कालावधीमध्ये मंदिरच नाही तर सर्व बाबतीत गावाच्या विकासासाठी तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहील. परंतु त्यावेळेस माझ्याकडून सुद्धा आपल्या सगळ्यांकडून एक माफक अपेक्षा राहील का आपल्याला ज्या पद्धतीने मंदिराचा विकास करताना, आजूबाजूच्या परिसराचा विकास करताना पर्यटनाचा सुद्धा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. बाहेरून येणारे लोक आज यात्रेनिमित्त लोकांना दर रविवारी सुद्धा गर्दी राहते, परंतु आपल्याला इथं ओघ हा भाविक भक्तांचा ओघ म्हणा हा सारखा वाढत राहिला पाहिजे. मित्रांनो, थोडंसं यापूर्वी कधी आमदार ऐकायला भेटलेला नाहीये, त्यामुळे आमदारांच्या बाबतीत करता आणि आमदार म्हणून नाही, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा नातू म्हणून तुमच्यामध्ये आलो असतो. त्यामुळे अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुमच्या सर्व ट्रस्टचं पुन्हा मी खूप खूप अभिनंदन करत येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.